गणनायकाय गण.
जय श्रीराम.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी आणि खूप दिवसापासून ब्लॉग बनवणार होता, सो लालबागच्या विसर्जनासाठी आलो आणि एक
राम राम भाई साऱ्याने. भन्नाट असा व्लॉग आम्ही बनवणार आहोत आणि तो पाहून तुम्हाला खूप मजा येईल.
भन्नासारखा ब्लॉग आणि
I hope you will enjoy.
आणि Yes, आणि आम्ही सर्वप्रथम आलो आहोत लालबागचे ते लालबागचा राजा जिथे आगमन होतं किंवा जिथे लालबागचा राजा
तुम्हाला व्हिडिओ व्लॉग बघून समजेलच.
विराजमान होतो, लालबागचा राजा जिथे विराजमान होतो त्या गल्लीमध्ये आम्ही आलो. सर्वप्रथम तिथलं दर्शन घेऊ, त्याच्यानंतर एक्सप्लोअर करू सर्व काही गोष्टी.
ठीक आहे, लाईक कमेंट आणि सबस्क्राईब.
तोपर्यंत चला. आठ आणि हे आमच्या लालबागच्या राजाचे संस्था
संस्थापक संस्थापक बोलतो.
प्लेस दाखवणार जिथे लालबागचा राजा असं विराजमान होतं आणि खूप सुंदर प्लेस आहे, तुम्ही पाहू शकता. इथे एक्सप्लोअर करू, त्याच्यानंतर निघूया लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी.
असं तर कधी तुम्हाला यायला भेटणार नाही म्हणून तुम्हाला आता घेऊन आलो.
चला. हा, तुम्हाला तर नंतर बघायला भेटणार नाही, माझ्यातर्फे तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. लवकरात लवकर बघून घ्या. सो फायनली ही स्थिती जिथे ला लालबागचा राजा विराजमान होतो, ही बघा, इथे लालबागच्या राजाचं विराजमान जागा असते आणि ही एंटर करायची गल्ली. आणि आज इथे तुम्हाला लालबागचा राजा दिसत नाही आहे. आज तुम्हाला इथे लालबागचा राजा दिसत नाही कारण की आज आहे विसर्जन आणि तो निघालेला आणि आम्ही सुद्धा त्याच्या मागोमाग विसर्जनासाठी जाणार आहोत. सो स्टे ट्यून, चला जाऊया.
चल आई चल.
सो फायनली आपण आलो लालबागच्या राजाच्या गणेशाला. जाऊया इकडे उभा राहा, इथं लाल लाल चल चल थोडं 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 बस. लालबागच्या राजाचा हा घे घेतो, घे सेम घे सेम घे सेम खांद्यावर घेतो सेम घे सेम लवकर घे. ते जरा ब्लॉग बिक का गणपती बाप्पा आणि घरी बस. फिरव एकदा गोल गोल, एकदा गोल गोल फिरव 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 सेम फिरव सेम फिरव मला. हा चल चल. तुला नाही कोण घेऊ शकत बाई, तुला नाही घेऊ शकत. जे जरा व्हिडिओ काय प्राप्ती बनी सगळ्यांना येऊ काय सेम नीट आहेस ना?
हा हा हाय आता काय.
नक्की नक्की.
हो हो चल तू.
मग असंच थांब थोडा, पाच मिनिटं थांब, पाच मिनिटं थांब, पाच मिनिटं थांब.
अरे सकाळपासून घेतलाय भरपूर जणांना.
जे समोरून फोटो जेव्हा आहे काय ना लवकर.
अरे
लालबागच्या राजाची तेव्हा आला आला बघ
अरे मेला इकडे ये पण माझा जीव काढशील आता.
आला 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 पुढे आला पुढे आला.
अरे थांबणार परत पुढे येऊन.
बाई dream come true, dream come true. जी गोष्ट कुणाला पाहायला म्हणत खूप मेहनत करावी लागते, ती गोष्ट आज आपल्या समोर आहे. लालबागच्या राजाची लवकर लालबागच्या राजाची.
शादी मी ऑलरेडी लावलोय. अरे ते लावताय का तुम्ही लोकांनी? हे घे ना.
अरे गे राजाच आहे, आपण नाही गेलो ना.
ना आता बुट्ट घालून.